मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डीडी नावाचा रोग झालाय. हा डीडी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा. मला वाटतं जर राजकारणच करायचं असेल तर आपण राजकारणात यावं आणि राजकारणाचं उत्तर राजकारणाने द्यावं. आणि जर समाजासाठी लढायचं असेल तर समाजासाठी लढत असताना ते चर्चेतून मार्ग काढायला हवा. आम्ही हेच करणार, मग आम्ही 300च पाडणार, आम्ही 288 उभे करणार. एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. चर्चेला आम्ही देखील तयार आहोत, तुम्ही देखील तयार व्हा. आणि हा द्वेषाचं राजकारण.
माझ्या नादावर नको पडू. मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तू घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह देवेंद्र, नाही तर त्याचा हा माझ्या नादी नको लागू तू. हा आमच्या गोरगरीब मराठ्यात ढवळाढवळ करू नको. तुला महागात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा लाडे आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तुला एवढा राग येतो ना कोण तुला एवढा राग येतो ना, तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसनी का केलं विचार त्याला. माकडा कुठे शेण खातो आणि कुठे बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली भंगार सगळ्या दुनियाचं. तू ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा SP 400 पोरं तसे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का 400 पोरं. ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. तो थोतार तरी बघत का आम्ही कसले ते. तो या तोंड तरी एका मराठीचा तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कसं तू बरंच तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर.
Bureau report, HN Network.